मुखेड पंचायत समिती येथील बेमुदत काम बंद आंदोलन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना यांच्या वतीने दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या खालील प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात आले. एक उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानास ग्रामविकास व कंत्राटी अधिकारी व कर्मचारी शासनाचा समकक्ष पदांवर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांना आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्याप्रमाणे शासकीय दर्जा देणे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती आशियातील ग्रामविकास व पंचायत राज्य विभागामधील शासनाचा आदर एक नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता दिल्यास ग्रामीण विभागातील 84 लक्ष कुटुंबामध्ये आपल्याबाबत आदर पूर्ण करण्यासाठी संपूर्ण राज्यासह आम्ही दिनांक 3 ऑक्टोबर 2024 पासून अधिकारी, कर्मचारी, सर्व कॅडरसह कुटुंब बेमुदत संपावर जाणार आहोत. तरी आम्हाला न्याय मिळवून द्यावा व उपरोक्त संदर्भ पत्रान्वये व प्रत्यक्ष झालेल्या बैठकीत माननीय मुख्यमंत्री यांना माननीय मंत्री ग्रामविकास महाराष्ट्र राज्य यांच्यासोबत वेळोवेळी झालेल्या बैठकीत लवकरात लवकर सर्व मागण्या पूर्ण करत आहोत हे असे आश्वासित केले होते. संदर्भ क्रमांक 2 अन्वये दिनांक 10 ते 12 जुलै रोजीच्या आझाद मैदानातील आंदोलनाच्या प्राप्त झालेल्या पत्रात मागण्या पूर्ण झाल्यामुळे अभियानातील सर्व महिला आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी होऊन पावसात भिजलेल्या 79,877 महिला केडर, कंत्राटी अधिकारी, कर्मचारी व या सर्वांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. उमेद अभियानातील आम्हा सर्वांना कोणालाच आधार दिसत नसल्यामुळे आम्ही सर्व कर्मचारी उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेच्या वतीने दिनांक 3 ऑक्टोबर 2024 पासून संपूर्ण महाराष्ट्रभर बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात आले. संतोष सोनावणे, तालुका व्यवस्थापक, पंचायत समिती मुखेड. नंदकिशोर वसंतराव मार्गे, अभियान व्यवस्थापन, पंचायत समिती मुखेड, जिल्हा नांदेड व सर्व कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलनात सहभाग होऊन काम बंद ठेवण्यात आले.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, पंचायत समिती मुखेड. आम्ही आजपासून दिनांक 3/10/2024 पासून बेमुदत बंद आंदोलनमध्ये सहभागी आहोत. यामध्ये आम्ही शासनाला आमच्या बरेच दिवसापासून मागण्या आहेत की आम्हाला आमचं उमेद कायम करा, आमच्या उमेदच्या कर्मचाऱ्यांना कायम करा. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहेत, उमेद विभाग कायम करायचा, उमेद विभाग कायम हा झालाच पाहिजे. उमेदचा आमचा जो विभाग आहे तो स्वतंत्र झाला पाहिजे. त्यामध्ये सर्व कंत्राटी कर्मचारी यांना शासन सेवेत कायमस्वरूपी त्यांना स्थान देण्यात यावं.
आणि उमेदचं जे आस्थापना आहे ते आस्थापना विभाग हा स्वतंत्र झाला पाहिजे. यामध्ये आमचे या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. शासनाला आम्ही बरेच दिवस आंदोलनं केली, आझाद मैदानावर आंदोलनं केली, पावसात भिजत आंदोलनं केली, तरी शासनाला काय याची जाणीव होईना गेली. तरी आम्ही आजपासून दिनांक 3/10/2024पासून आम्ही बेमुदत उपोषणाला बसलो आहोत. बेमुदत बंद केलेलं आहे. आमचे जे विभाग आहे तो महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती मुखेड येथे आम्ही बेमुदत बंद केलेलं आहे. या आमच्या प्रमुख शासनाला मागण्या आहेत. तरी आमची सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांची दखल शासन वेळोवेळी घेतलेली नाही. तरी शासनाला आमच्या प्रसारमाध्यमामार्फत आम्ही कळकळीची विनंती आहे की आमची दखल शासनानं घेण्यात यावी व आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना न्याय हक्क मिळावा आणि स्वतंत्र आम्हाला शासन सेवेत कायमस्वरूपी स्थान देण्यात यावे ही शासनाला विनंती आहे.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.